सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
आमदार संजय गायकवाड यांच्या आरोपावर केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी दिली मिश्किल प्रतिक्रिया. विधानसभा निवडणुकीत केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी माझे काम केले नाही असा आरोप आमदार संजय गायकवाडांनी केला. आमदार संजय गायकवाड सक्षम होते, ती त्यांना माझी आणि मुख्यमंत्र्यांची आवश्यकता नव्हती. मुख्यमंत्र्यांची सभा आमदार संजय गायकवाड यांनीच स्वतःहून रद्द केली. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, जनता सुज्ञ आहेत, कोणी काय केलं हे मी सांगावं हा भाग नाही. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.
मंत्री महोदय, जे आमदार संजय गायकवाड आहेत त्यांनी असा आरोप केला आहे की तुम्ही त्यांना मदत केली नाही, निवडणुकीमध्ये त्यांचं काम केलं नाही, काय सांगणार?
नाही, खरं म्हणजे आमचा उमेदवार इतका सक्षम होता, त्यांना मीच काय मुख्यमंत्र्याची सभासुद्धा त्यांनी स्वतःहून रद्द केली आणि त्यांना पूर्ण त्या ठिकाणी जिंकून यायचा, मोठ्या फरकानं जिंकून यायचा आत्मविश्वास होता. आता त्याच्यामध्ये मताची थोडेफार कमी त्या ठिकाणी पडल्यामुळं कदाचित त्यांना तसं वाटत असेल. त्यांनी जे काही आरोप केले त्याला मी उत्तर देणार नाही, पण बुलढाणा मतदारसंघ असेल, बुलढाणा जिल्हा असेल, यातली जनता शुद सुज्ञ आहे आणि सुज्ञ जनता निश्चितच त्या ठिकाणी कोणी काय केलं हे काही लोकांना मी सांगावं अशातला भाग नाही. लोक समजून आहेत आणि लोक ते समजतात.
त्यांनी असाही आरोप केला आहे की तुम्ही मिलिंद नार्वेकर यांना सांगून जयश्री शेळके यांना उमेदवारी अ, म, दिली आहे म्हणून.
नाही, मी राहुल गांधी उद्या कोणी माझ्यावर हे म्हणते की मी राहुल गांधीला फोन करून चिखलीची जागा, आपलं बुलढाण्याची जागा काँग्रेसच्या ऐवजी उबाठाला सोडा, असंही माझ्यावर काँग्रेसवाले आरोप करू शकतात. आरोप करणाऱ्यामध्ये काही ते, त्याच्या जिभे म्हणजे कोणी आरोप करू शकतं, पण आरोपात किती तथ्य हे जनता समजत असते.